लाडक्या बहिणींना पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये देण्याचा सरकारचा संकल्प आहे आणि सरकारने जो सहावा हप्ता आहे तो देण्यास सुरुवातही केलेली आहे. तर सहावा हप्ता अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस या तारखेला महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यांमध्ये वाटप होणार आहे आणि लाडक्या बहिणींसाठी, महाराष्ट्रातल्या महिलांसाठी सर्वात मोठी आनंदाची अशी खुशखबर समोर आलेली आहे. आता आपण ह्या व्हिडिओमध्ये अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस तारखेला कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये ह्या हप्त्याचं वाटप होणार आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आतापर्यंत लाडक्या बहिणींना एकूण पाच हप्ते भेटलेले आहेत, म्हणजे एकूण साडेसात हजार रुपये लाडक्या बहीण योजनेच्या अकाउंटमध्ये जमा झालेले आहेत. आणि जो सहावा हप्ता आहे, जो नोव्हेंबरचा जो हप्ता भेटणार होता तो चोवीस तारखेला भेटणार होता, पण तो भेटला नाही आणि तो अठ्ठावीस, एकोणतीस, तीस या दरम्यान भेटणार आहे. तर अठ्ठावीस तारखेला सिंधुदुर्ग, गडचिरोली, हिंगोली, वाशिम, भंडारा, वर्धा, गोंदिया, कोकणातील रत्नागिरी जिल्हा, नंदुरबार, खानदेशातील धाराशिव जिल्हा असे या दहा जिल्ह्यांमध्ये अठ्ठावीस तारखेची जे हप्ता भेटणार आहे त्याचे वाटप होणार आहे. एकोणतीस तारखेला यवतमाळ, परभणी, अकोला, जालना, धुळे, चंद्रपूर, लातूर, बीड, बुलढाणा, रायगड असे एकोणतीस तारखेला जो हप्ता आहे त्याचे वाटप होणार आहे या जिल्ह्यांमध्ये. आणि तीस तारखेला अमरावती, सातारा, मुंबई शहर, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद, कोल्हापूर, सोलापूर, जळगाव, अहमदनगर, नाशिक जिल्हा आणि मुंबईचे जे आजूबाजूचा जो भाग आहे तसेच ठाणे जिल्हा हे तीस तारखेला ह्या जिल्ह्यामध्ये जो लाडक्या बहीण योजनेचा जो हप्ता आहे एकवीसशेचा त्याचं वाटप होणार आहे. आणि महाराष्ट्रातील एकूण छत्तीस जिल्ह्यामध्ये हे जे हप्त्याचं वाटप होणार आहे आणि हे तीन दिवस लगातार सरकार वाटप करणार आहे. तर ह्या लाडक्या बहीण योजनेमध्ये खूप मोठा स्कॅम सुद्धा झालेला आहे, कारण खूप साऱ्या लोकांना, सरसकट महिलांना या योजनेचा फायदा भेटलेला आहे. आणि ही योजनेचा जो आपण फॉर्म भरवतो त्यामध्ये हमीपत्र होतं, ज्या कुटुंबाचं अडीच लाखाच्या आतमध्ये जे उत्पन्न आहे त्याच या महिला ह्यामध्ये पात्र होत्या. तसेच ज्या घरातील जर कोणी इन्कम टॅक्स भरत नसेल असे अशा घरांना या योजनेचा फायदा भेटणार होता, त्याच महिला या योजनेसाठी पात्र होत्या. घरातील सरकारी नोकरदार आहेत अशा सुद्धा घरातील महिलांना पैसे भेटलेले आहेत. मग सरसकट ह्या योजनेचा सर्वांनी फायदा घेतलेला आहे. परंतु आता सरकार याच्यामध्ये कठोर निर्णय घेणार आहे, कारण ज्या पात्र महिला आहेत त्यांनाच हे पैसे भेटणार आहेत. तर खूप साऱ्या लाडक्या बहीण योजनेचे असे प्रश्न आहे की ज्या महिला पात्र नव्हत्या त्यांना हे पैसे भेटले, मग ते पैसे परत घेणार आहे का सरकार? तर ह्याचं उत्तर अजूनपर्यंत तर नाहीच आहे, कारण हे जे सरकारने लाड लाडक्या बहिणींना ओवाळणी दिलेली आहे मग ते पैसे सरकार परत घेणार नाही. पण कदाचित सरकार जे येणारे जे हप्ते आहेत ते महिला पात्र नाहीत या योजनेसाठी, तर जे येणारे जे हप्ते आहेत ते त्यांना भेटणार नाहीत. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजे भारतीय रिझर्व्ह बँकेने आर बी आयने असे निर्देश दिलेले आहेत की बँकेना की ज्या लोकांचे जे खातेदार आहेत त्यांची जी के वाय सी झालेली नसेल तर त्यांचे जे खाते आहे ते बंद करू नका, त्यांचे जे खाते आहे ते चालू ठेवा आणि खातेदाराला के वाय सी करण्यासाठी तुम्ही निर्देश द्या आणि त्यांच्याकडून ती के वाय सी जर ज्या महिलांची जी के वाय सी झालेली नाही त्यांची ती के वाय सी करून घ्या. आणि जर ज्या महिलांना अद्यापही एक रुपया आलेला नाही त्या महिलांनी त्यांचे बँक सीडिंग आहे की नाही हे चेक करणे गरजेचं आहे. ज्या महिलांना आतापर्यंत दोन हप्ते किंवा चार हप्ते भेटलेले आहेत किंवा त्यांच्या अकाउंटमध्ये एक रुपया आलेला आहे अशा महिलांनी कुठलीही चिंता करण्याची गरज नाही, कारण जे येणारे हप्ते आहेत ते त्यांना भेटणारच आहेत. अशी ही अपडेट होती. अठ्ठावीस, एकोणतीस, तीस तारखेला जो सहावा हप्ता आहे तो लाडक्या बहीण योजनेच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. तर ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.